गुडो बाडो गुडो बाडो हे चली चली गेली नाही चली गेली नाही चली गेली चली गेली नाही चली गेली करो रुक्षो गो वंश वादा आपले महाराज देव सोनाथ जिल्ह्यामध्ये जनावरांची जी वाहतूक आहे ती परवानधारक जनावराची ती वाहतूक चालू असताना परवाना असताना अनेक ठिकाणी गोरक्षकाच्या नावाखाली वाहतूक आढवून त्यातून जनावर उतरून घेतले जाते वाहतूक करणाऱ्या माणसाला मारलं जातं लूट केली गोरक्ष जाते गोरक्षणात ते जनावर गेले तर दोन दिवसांना ते सापडत नाहीत त्यांनी लगेच विकलेले असतात त्याच्यामुळं गोरक्षणाने किती जनावर उठून घेतली त्याची पडताळणी करावी अशी आमची एक मागणी आहे काय निवेदन दिलं निवेदनात दुसरी मागणी आहे दोन हजार पंधराचा जो गोष्ट हातकऱ्याचा कायदा आहे तो रद्द करावा इतर राज्याला आजूबाजूला बरेच ठिकाणे तो कायदा लागू नाही तसं महाराष्ट्रात सुद्धा खूप समाज आहे खाणाराला त्याच्यामुळं तो कायदा महाराष्ट्रात सुद्धा लागू नये रद्द करायला धाराशिव जिल्ह्यामधले जे जनावरांचे बाजार होते ते त्या ठिकाणी कृषी समाजानं खरेदी विक्री बंद केली आता काय परिणाम होईल आणि आपण काय प्रशासनाकडे मागणी केली खाता काय जो, जो रद्द झाला बाजार बाजार रद्द झाल्यानं तिथं जनावर खरेदीलाच नाही कारण ह्याने जनावर खरेदी करून वाहनात बसले की जाडी केली त्याच्यामुळे के त्याने रद्द केलं आणि ह्याचं नुकसान शेतकरीच व्हायलाय शेतकऱ्यांना भाकर जनावर काय करायचं काय शासनाकडे काय मागणी शासनाकडं मागणे तुमच्या कायद्याप्रमाणे तुम्ही तपासा कायद्याच्या बाहेर असलं तर कारवाई करा पण हे चाललेलं खोटा गोरक्षणाचा धंदा बंद करा आज उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातले सर्व बहुजन समाज या आंदोलनामध्ये सहभागी होते आणि विषय असा आहे की हे जे आंदोलन आहे ते आंदोलन खऱ्या अर्थानं बरोबर आहे कारण जिल्ह्यातला जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याचा जनावराचा आणि शेतीचा धंदा मानला जातो जे जे भाकर जनावरं आहेत ते भाकर जनावरं गावात कुणी घेत नाही आणि ती भाकर जनावरं कुणी घेतली नाही तर मग दुसऱ्याच्या शेतात त्रास होतो एकमेकाशी भांडणं वैरत्व निर्माण होते त्याच्यासाठी हे जे भाकर जनावरं आहेत ती भाकर जनावरंच शेतकरी आपल्या वेळोप्रसंगी विकून टाकतात आणि त्या त्याच्यातून बियाणं असेल खतपाने काय असेल त्याच्यासाठी ते पैसे वापरतात म्हणजे ही काय जाणीवपूर्वक असा प्रकार होत नाही की खाटीक म्हणजे कुरेशी समाज ती विकत घेत आहे आणि त्याला डायरेक्ट खाटी खाण्यामध्ये नेत आहे असा प्रकार काय दिसून येत नाही ही जे, जे कुरेशी समाज आहे ती खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला मदत करतोय अशी आमची या ठिकाणी मानसिकता झालेली आहे आजपासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुरेशी समाजाने विशेष करून आणि व्यापाऱ्यांनी त्या तथाकथित गोरक्षकांच्या त्रासाला कंटाळून पूर्ण राज्यामध्ये आपल्या खरेदी भाकर जनावरांचा खरेदी विक्रीचा व्यवहार पूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद केलेला आहे आणि त्यानंतर ते लोकशाही मार्गाने धरणे आंदोलनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्य मुख्यालयासमोर बसलेले आहेत आजसुद्धा उस्मानाबादमध्ये आम्ही इथं धरणे आंदोलनासाठी सर्व जाती धर्माचे सर्व बहुजन समाज सर्व लोक आज जर तुम्ही ह्या धरणा आंदोलनामध्ये बघताल तर सर्व जाती लोकांच्या कारण हा शेतकऱ्यांच्या जे पशुधन आहेत त्याचा हा प्रश्न आहे आज भाकर जनावरे जर कृषी समाजाने विकत घेतली नाहीत आणि ते तर सर्वात मोठा प्रश्न हा शेतकऱ्यांचा निर्माण होऊ शकतो भाकर जनावरे हे कत्तलीसरची जात नाहीत भाकर जनावरांचा इतरसाठी इतर ठिकाणीसुद्धा व्यवस्थितपणे उपयोग होतो परंतु हे गोरक्षक आणि इतर ह्या लोकांनी इतका कहर केलेला आहे की मॉब लिंचिंग लूटमार आणि गोळा करणे असे अनेक प्रकार ह्या गोरक्षकांच्या नावाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये चालू आहेत आणि सर्रास चालू आहेत त्या सर्व गोष्टीला कंटाळून आज कृषी समाजाने पूर्ण राज्यामध्ये खरेदी विक्री सगळं बंद ठेवलेली आहे आता ह्याचा परिणाम भविष्यात काय होईल ते सांगू शकत नाही त्यांची मागणी हीच आहे की दोन हजार पंधरा रोजी जो गोवंश कायदा पास झालेला तो रद्द करावा आणि हे जे गोरक्षकांच्या नावाखाली जी गुंडगिरी चालवल्या चाललेली आहे त्याचे त्याच्यावर शासनाने ताबडतोब प्रतिबंध आणावा अनेक गुन्हे दाखल आहेत महाराष्ट्रामध्ये तरी पण सरकार त्याकडे लक्ष देत नाहीत आज उद्या आज हा व्यवहार बंद झालेला आहे आपण पाहाल की गावगावचे जे जनावरांचे जे व्या व्यापा व्या म्हणजे जनावरांचे जे बाजार भरतात तिथं खरेदीसाठी सुद्धा नाही भाकर जनावरं पाळणं हे शेतकऱ्यालाच विचारा किती खर्च येतो आहे त्याच्यामध्ये आणि किती आर्थिक नुकसान होत आहे हे आता काही दिवसात महिन्या दिन महिन्यात शासनाला कळेल जेव्हा ही शेतकरी जे ते ते ही जनावरं स्वतःची घेऊन कलेक्टर ऑफिसमध्ये येतील किंवा मंत्रालयात जातील तेव्हा सरकारला ह्या गोष्टीची जात जाग येईल आणि आमचं मागणी हीच आहे की ह्या हा गोरक्षकादा रद्द करावा ह्या गोरक्षकाच्या नावाखाली जी मुंडेगिरी आहे ती ताबडतोब ती बंद करावी या क या लोकांना सुटसुटीत परवाने असूनसुद्धा यांना लुटलं जातं आहे मग हे कर लोक करतील काय तर त्यांनी आपला लोकशाही मार्गाने हा मार्ग अवलंबलेला आहे आणि ते जोपर्यंत गोरक्षक दोन हजार पंधराचा गो हत्यावर गोवंश हत्या, गो हत्या कायदा रद्द होत नाही तोपर्यंत हे लोक मा माघार घेणार नाही आणि हे आंदोलन पुढं पुढं हे असंच चालू आहे